देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग त्रेचाळीस. Jalandharane Kela Indracha Parabhav. असुरांचं सामर्थ्य आता पूर्वीसारखं राहिलं नाही याची खंत सर्वच असुर सम्राटांमध्ये होती. असुरांची आता अनेक राज्य पृथ्वीतलावर पसरलेली असली व त्यांनी महाकाय संस्कृती उभारल्या असल्या तरी स्वर्गावर आता आपलं राज्य नाही आणि तसा प्रयत्नही अनेक पिढ्या झालेला नाही याबाबत ते नेहमीच व्यथित असत. असुरांचे गुरु शुक्राचार्यही इंद्रकन्या जयंतीसोबत रममाण होऊन सांसारिक सुख घेण्यात सध्या मग्न असल्यानं त्यांच्याकडूनही कसं मार्गदर्शन घ्यावं हेही त्यांच्या लक्षात येत नव्हतं. तेवढ्यात असुर जगतात एक दिलासादायक वार्ता वाऱ्यासारखी पसरली. सिंधू नदी जिथे समुद्राला मिळते त्या त्रिभुज प्रदेशात जालंधर नावाचा अद्भुत शक्ती असलेला आणि साक्षात शिवाच्या क्रोधातून जन्माला आलेला शिवपुत्र असा असुर असून त्यानं ऐन तारुण्यात स्वतःचं साम्राज्य उभारायला सुरुवात केली आहे. त्यानं समुद्रात भर घालत समुद्रही मागे हटवला असून आता तिथे मयासूर जालंधर पीठ नामक नगरी वसवण्यात मग्न आहे. त्याच्या राज्यात दिव्य योगिनींचा संचार असून त्यांचं जालंधराला सहकार्य आहे. त्यानं मोठं सैन्यही उभारायला सुरुवात केली असून सिंधू सौवीर भागातील असंख्य असुर व मानव तरुण त्या सैन्यात सहभागी होत आहेत. ही वार्ता मिळताच कालकेय, बल, शुंभ आणि अन्य काही असुर राजांनी जालंधराची समक्ष भेट घेण्याचं ठरवलं. जालंधरानं स्वतः सामोरं जाऊन आलेल्या असुर राजांचं स्वागत केलं. येताना जालंधराच्या राज्यात होत असलेली अद्भुत बांधकामं पाहून सारे आधीच प्रभावित झालेले होते. जालंधराचं भव्य आणि तेजस्वी व्यक्तिमत्व पाहून ते अजूनच भारावून गेले. असुरांचं गतवैभव परत कोणी मिळवू शकला तर तो हाच, हा विश्वास त्यांच्या मनी दाटला. कालकेय म्हणाला, जालंधरा, आम्ही असुर बलाढ्य खरे, पण सांप्रत विखुरलेले आहोत. महाबळीनंतर आम्हाला कोणी योग्य नेता मिळाला नाही. महाबळीने तत्वज्ञानाच्या आणि कृषी क्रांतीच्या जोरावर असुरांना नवी आगळी वेगळी अस्त्रे दिली, पण हिरण्यकश्यपू किंवा हिरण्याक्षात किंवा त्याही पूर्वीच्या वृत्रासुरात जे युद्ध कौशल्य होते की ज्या योगे स्वर्गावरही अनेक विजय मिळवले ते मात्र नंतर आम्हाला कोठे सापडले नाही. सुंद उपसुंद या भावांनी स्वर्ग जिंकला, इंद्राला पळायला लावले, पण ते दोघेही तिलोत्तमेच्या प्रेमात पडून एकमेकांना ठार करून नष्ट झाले.
Sample complete. Ready to continue?